तिथे स्वागत करायचं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
वतीने मी सह्याद्री Kranti Nana malegaonkar आपल्या सर्वांचंच मनापासून सहर्ष स्वागत करते. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीत माथा. दोन्ही हात वरती टाळ वाजू द्या, टाळ्या वाजवा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. ज्यांना गाडी जिंकायची आहे ना ते दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवतात. गाडी पाहिजे. आली कशी पहाज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाने खोबऱ्याने केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, करू भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढून तांदळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, घालू ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच चरणी ठेवी तो माथा, मी चरणी ठेवी तो माथा. बोला गणपती बाप्पा. आता ही चर्चे जेवले ना असं वाटतंय. जरा असं मोठ्याने आवाज होत्या बरं एकदा सगळ्यांचा, दोन्ही हात वरती करून, दोन्ही हात वरती करून, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा, असाच आवाज शेवटपर्यंत राहू द्यायचा आहे. आणि अगदी दोनच मिनिटात Kranti Nana malegaonkar यांचं आगमन इथे होऊन आजच्या आपल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मग कळणार आहे गाडी कोणाला आणि पैठणी साडी कोणाला. अजून भरपूर सारी बक्षिसं. गाडी लकी ड्रॉ मधनं आहे ना, चिट्टे टाकलेत का बायानो? टाकलेत का? नाहीतर चिट्टे टाकायचे आणि तुम्हाला वाटायचं खेळात आहे. खेळाती बाकीचे बक्षीस आहेत. टू व्हीलर गाडी लकी ड्रॉ मध्ये आहे. अजून भरपूर सारी बक्षीस आपल्याला जिंकण्याची संधी आहे. पंचवीस पैठणी साड्या, अजून अं, उत्तेजनार्थ बक्षिसं पण भरपूर सारी आहेत.